जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरमधील वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी आणि केवळ त्यांच्या शैक्षणिक उद्देशासाठी बनविण्यात आलेल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक 28 जून 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित प्रश्नावलीची उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक 76 होता, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञापैकी 16वी प्रतिज्ञा कोणती? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 मी चोरी करणार नाही, पर्याय क्रमांक 2 मी खोटं बोलणार नाही, पर्याय क्रमांक 3 मी दारू पिणार नाही, पर्याय क्रमांक 4 मी श्राद्धपक्ष करणार नाही. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मी खोटं बोलणार नाही. प्रश्न क्रमांक 77 होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला त्या दिवशी कोणता वार होता? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 सोमवार, पर्याय क्रमांक 2 मंगळवार, पर्याय क्रमांक 3 बुधवार, पर्याय क्रमांक 4 गुरुवार. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मंगळवार. प्रश्न क्रमांक 78 होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ कोणाला अर्पण केला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 माता रमाई, पर्याय क्रमांक 2 रामजी बाबा, पर्याय क्रमांक 3 संत रोहिदास, पर्याय क्रमांक 4 महात्मा फुले. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 माता रमाई. प्रश्न क्रमांक 79 होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे 20 मार्च 1927 रोजी कोणता सत्याग्रह केला होता? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 चवदार तळे, पर्याय क्रमांक 2 काळाराम मंदिर, पर्याय क्रमांक 3 मनुस्मृती दहन, पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी कोणतेही नाही. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चवदार तळे. प्रश्न क्रमांक 80 होता, बाळ भीमराव आपल्या आईला काय म्हणत असत? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 आई, पर्याय क्रमांक 2 माय, पर्याय क्रमांक 3 मम्मी, पर्याय क्रमांक 4 बय. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बय.
या सर्व प्रश्नांची कमेंट्स बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आज दिनांक 30 जून 2024चे प्रश्न आहेत महात्मा फुले यांच्यावर आधारित. प्रश्न क्रमांक 86. महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ कधी लिहिला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 1870मध्ये, पर्याय क्रमांक 2 1871मध्ये, पर्याय क्रमांक 3 1872मध्ये, पर्याय क्रमांक 4 1873मध्ये. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 87. महात्मा ज्योतिबा फुले लिखित गुलामगिरी ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला आहे? आणि त्याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 मराठी भाषेत, पर्याय क्रमांक 2 इंग्रजी भाषेत, पर्याय क्रमांक 3 इंग्रजी मराठी भाषेत, पर्याय क्रमांक 4 इंग्रजी संस्कृत भाषेत. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 88. गुलामगिरी या ग्रंथामध्ये खालीलपैकी कोणी महात्मा फुले यांना प्रश्न विचारले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 मल्हारी, पर्याय क्रमांक 2 कोंडीबा, पर्याय क्रमांक 3 धोंडीबा, पर्याय क्रमांक 4 बिरोजीबा. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 89. गुलामगिरी हा ग्रंथ किती प्रकरणात विभागला गेला आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 9 प्रकरणात, पर्याय क्रमांक 2 10 प्रकरणात, पर्याय क्रमांक 3 12 प्रकरणात, पर्याय क्रमांक 4 16 प्रकरणात. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 90. महात्मा ज्योतिराव फुले लिखित गुलामगिरी ग्रंथ कधी प्रकाशित करण्यात आला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 1880मध्ये, पर्याय क्रमांक 2 1883मध्ये, पर्याय क्रमांक 3 1885मध्ये, पर्याय क्रमांक 4 1888मध्ये.
आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. शिवाय व्हिडिओमधील प्रश्नावली माध्यमातून दिली जाणारी माहिती आवडल्यास अवश्य लाईकही करावे. आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमधील संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करावे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.